मम्मी
नाही, तिलाच मी म्हटली मी सांगते. आज मला मस्त मसाल्याची मटकीची भाजी बनवून घ्यायची होती, तर त्याच्यासाठी मी हे इकडं सगळे मसाले भाजून घेतले, म्हणजे शेंगदाणे, खोबरं, धने. धने हे ना थोडेसे ओलसर होते, आणल्यानंतर त्यांना मी तसंच ठेवून दिलं होतं बिना ऊन दाखवायचं. तर आता म्हटलं सगळेच धने भाजून घेते आणि मग डब्यामध्ये भरून ठेवेल. तसंच डाळ्या, खोबरं आणि हे सगळं आता मी मस्त मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला भाजी करायची आहे.
भाजीपाला घेतलेला आहे आणि पहा सगळं, कारण गावात जायला जमणार नाही, यांना गाडी चालवता येणार नाही आणि माझं पण काही जमणार नाही म्हटलं पाहुणे मंडळीचं वगैरे. मग दारावर घेतला आहे भाजीपाला, सगळा भाजीपाला घेतला आहे आता. तर असं हे पहा सगळं याच्यात पोकळा, मेथी, कोबी, बटाटे, भरीतचे वांगे, टोमॅटो, इकडं ही भेंडी आहे, फुलं मी तिथून तोडून आणले ते.
काय काय
आणि काय वार आजचा?
सोमवार.
आजचा सोमवार आहे आणि काल आलो आम्ही इथं आपल्या घरी अमळनेरला. साधारण मी तीन साडेतीन वाजता आली आणि काल तुमच्या दादांना परत दवाखान्यात घेऊन जायचं होतं, मग विकी आला होता तिकडून, परस्पर ते धुळ्याला गेले आणि दवाखान्यातून रात्र झाली तुम्हाला आहे ना, साडेआठ नऊ वाजले होते.
हो, मला बिलिंग कंप्लीट करायचं होतं माझं इन्शुरन्ससाठी.
नऊ वाजता. हां हां
ते बिलिंगची फाईल कंप्लीट करायला वेळ लागून गेला थोडा.
तर रात्री काय नाही, रात्री खिचडीच केली, आल्यानंतर काही व्हिडिओ शूट केला नाही. तर आजचा सोमवार आहे आणि आजच्या नवीन दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना भरपूर साऱ्या शुभेच्छा. पासून तर काही बाकीचं मी शूट केलं नाही, नाश्ता वगैरे सगळं झालेलं आहे आणि ताई वगैरे पण आहेत आमच्यावाल्या. आणि आता स्वयंपाक करायचा आहे मला, मटकीची भाजी करायची छान मसाल्याची, आणि विकी पण आहे. तर हे विकीसाठी तिथे गेले होते ना, आता विकीला तिथे घेऊन आले मी, म्हटलं चल करमणूक सोबत घेऊन घेऊ <laughs> आणि आपल्या आपल्या घरी जाऊ म्हटलं आता. तर आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे, बाकीचं सगळं रेसिपी तुम्हाला दाखवते मटकीची, तर व्हिडिओ पाहत राहा आणि चला मग स्टे ट्यून.
तर हा मसाला केला इकडं. तर आता वाटून घेतलेला जो मसाला आहे ना सगळा तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर नेहमीप्रमाणे त्याच्यामध्ये काळा मसाला, चटणी, कांदा लसूण मसाला, हळद, मीठ असं सगळं टाकून घेणार आहे. आणि जी उकळून घेतलेली मटकी ना मिठामध्ये तर ती पण टाकून घेतली. आणि तुमच्या हिशोबाने किती तुम्हाला पातळ घट्ट हवी आहे तशी तुम्ही भाजी करून घेऊ शकता, वाढून घेऊ शकता. आणि मस्तपैकी पूर्ण भाजी झाल्यानंतर किती होते असं मी शेवटी मीठ टाकलं आणि हिरवीगार अशी कोथिंबीर आणि थोडीशी उकळी येऊ देईल आणि त्याच्यानंतर भाजी आपली तयार झाली. मग सोबतच आता पप्पांनी त्यांचा चहा वगैरे पण ठेवला साईडला आणि कणिक पण मळून ठेवलेली होती तर ती कणिक पण मुरली आहे आणि पोळ्या पण टाकून घेते म्हटलं.
गरम गरम पोळी भाजी खातो का? एकदम मस्त पोळी पोळी बघून घेतो पहिले कशी मटकीची मसाल्याची भाजी.
तर आता स्वयंपाक माझा झालेला होता आणि बाकीचं आवरलं किचन वगैरे. तोपर्यंत यांना बघण्यासाठी काका मावशी आले ते आमच्या कॉलनीतले, तर आता त्यांना चहा वगैरे ठेवला.
हा तो बँडेज देतो.
काय करते आता काय माहिती.
राकेश वेळेस काय केलं होतं?
म्हणूनच त्याचं त्याचं तर दोन वेळा करावं लागलं ऑपरेशन.
हा हे
आताच घेतला होते.
तुम्ही आले तेव्हा वर वर नाही का? मम्मी पप्पा त्यांना चहा पाजला.
आमच्या लग्नाला आईने स्वखुशीने होकार दिला तर लॅम्बी गणपतीपुळ्याच्या मंदिरात येऊन तुझं दर्शन घेईल. निर्वस्त्र होऊन तुझं दर्शन घेईल चार चौघात. लॅम्बी चार चौघात निर्वस्त्र होऊन
बापरे.
माझी लेक मोठी झाली.
तर आता इकडं आमचं सगळं आवरून झालं होतं, म्हणजे स्वयंपाक वगैरे, आणि जेवणाला वेळ होता तोपर्यंत हा पिक्चर आम्ही बघत होतो मस्त.
चला आता ताटं वाढलेत आणि आता
नवरा पण नवसाचा.
म्हणजे
म्हणजे तुमचं काय आहे ना?
त्याच्यानंतर जेवणं वगैरे झाले, किचन आवरलं आणि आता पा पार्लरमध्ये ना क्लायंट आले होते, तर मग इकडं होती मी पार्लरमध्ये.
झाले ना. केवढे का एवढे?
एवढे
तुझी मम्मी बोलणार नाही का?
एवढे करायचे.
जास्त होऊन जातील ना ग? ती बी ऐकत नाही बी ना.
वरण पडेल ना, वरण चिकला कर म्हणे, मिरचीच भाजी, मटणी भाजी, पाच पोळ्यात म्हणे, ते कर म्हणे सोनी म्हणे, दोन तीन पोळ्या करलूत म्हणे लागेच तर म्हणे अजून या दिदीन त्या या पोरं वरण चिकला खातील म्हणे, असे म्हणणार ते.
तर चला आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची वेळ झालेली आहे आणि आज आहे ना मस्त मेथीच्या भाजीच्या दशम्या करून घ्यायच्या आहे. आज पार्लरमध्ये क्लायंट आले होते, कारण दोन तीन दिवसापासून आपण गावाला गेलेलो होतो. आपण म्हणजे मी गावाला गेलेली होती. तर आता इथं कणिक घेतली आहे मस्तपैकी बारीक चिरलेली मेथी, चवीनुसार मीठ, हळद, चटणी, ओवा आणि थोडीशी बडीशोप किंवा तीळ असेल तर ते टाकून घ्यायचे आणि थोडंसं तेल. तर अशी ही मी कणिक मळून घेणार आहे सगळी. तर तुमच्यासोबत आधी शेअर केलेली मी ही रेसिपी, पण मग काही ताई असतात ना त्या नवीन असतात, मग त्या म्हणतात की आम्ही पाहिली नाही आहे, आम्हाला दाखवा बुवा. तर त्याच्यासाठी छोटीशी क्लिप दाखवते. चटणी टाकून घेतली, हळद आणि ना थोडेसे धण्यांचं पण टाकून घेणार आहे मी पीठ. ठेचा असला तर ठेचा टाकू शकतात तुम्ही. तीळ पण मी टाकून घेणार आहे मस्त दशम्यांमध्ये, छान लागते ती खरपूस खरपूस आपल्याला. आणि तेल आहे ना मी हातांवरून मग घेणार आहे, म्हणजे आपण कणिक मळतो ना तर आपल्या हातांना कणिक चिटकत नाही त्याच्यासाठी. आणि आता हे मळून घेते सगळं. आणि सोबत मला मस्त ओली चटणी करायची आहे, तर तिची पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग व्हिडिओ पाहत राहा. आणि लाटायची पद्धत आपली सोपी, आपण चार पोळ करून जशी पोळी लाटतो ना तर तेल लावून तर तशीच लाटायची दशमी, त्याच्याने मग ती छान फुलते. आणि ना तुमच्यापैकी ही जी पाटी ना याच्याबद्दल आहे ना खूप जणांनी विचारलं होतं मला की ही जी टोपली आहे ती कुठून घेतली किंवा काय असं. तर एवढ्या झाल्या दशम्या थोड्या साईडला ठेवते. आणि हे थोडंसं आहे ना तेलकट झालेलं आहे, तेवढं इग्नोर करा. पोळ्यांनी मी दशम्या वगैरे ठेवू. तर ही अशी भाकरीची टोपली आहे ना, तर तुम्ही विचारत होते की कुठून घेतली, कितीची घेतली, तर ही जी ना माझ्या मुळावर दिलेली होती आईने, म्हणजे लग्नाच्या वेळेला जे मूळ लावतात ना, मुळावरचे भांडे असतात ना, तर त्या भांड्यांमध्ये म्हणजे त्याच्यावर ही भाकरीची टोपली आईने दिलेली होती. तर ती खूप जुनी, म्हणजे माझ्या लग्नाला दोन हजार बारामध्ये लग्न झालंय ना, तर तेव्हापासून आहे ती. तर असं आहे, पण कितीची ते काय मला सांगता येणार नाही आणि कुठून घेतली ते पण मी आईला विचारून मग नंतर सांगेल तुम्हाला. पण खूप छान आहे, इतक्या वर्षापासून मी वापरते पण अजून तशीच तशी येते. आणि की तिची हे जे ना म्हणजे तिची गुम गुंफून वगैरे जे घेतलेलं आहे ना ते खूप छान आहे तिचं वाला, एकदम मस्त आहे, छान. तर बॅक साईडने पण अशी असं आहे मस्त. हे थोडंसं आता आपण तेलकट दशमी वगैरे असं ठेवतो ना, त्याच्यामुळे तसं दिसतं ते. झाले आता तेरा चौदा वर्ष, तर तेव्हापासून आहे, तर तशीच तशी. आणि ही जी ना चटणी केली मी, शेंगदाणे भाजून घेतले आणि त्याच्यामध्ये मस्तपैकी थोडंसं लसूण आणि मीठ आणि आपली जी लाल तिखट असते ना ती टाकलेली आहे आणि अशी मस्त पातळ चटणी केलेली आहे. तर त्याच्यात आता मी तडका करून घेणार आहे. त्याच्यासाठी आधी इकडं तडका पॅनमध्ये मी तेल टाकून घेतलं. मी आता हे कढीपत्ते पण आणून घेतले आपल्याच अंगणात लावलेले, काढून घेते आधी. आणि ही अशी चटणी ना हिरव्या मिरचीची पण करता येते, फक्त आपली लाल तिखटच्या वाटचा आपण हिरवी मिरची टाकू शकतो तिथं. आणि ह्या पा इकडं दशम्या आपल्या झालेल्या आहेत, मस्त अशा छान गरमागरम दशम्या झालेल्या आहेत. पा तुम्ही असं तोंडाला पाणी सुटतंय डायरेक्ट, सुटतंय ना की?
हो.
विकीची फरमाईश होती आज, त्याला म्हटलं काय बनवतो म्हणे मस्त दशम्या बनव आणि ओली तिखट बनव म्हणे शेंगदाण्याची. तर चला तेल तापलेलं आहे आणि आता आपण काय करणार आहे, आधी राई टाकून घेते मी मस्तपैकी, त्याच्यानंतर जिरं आणि मग कढीपत्ता. आणि आता इकडं एकदम छान असा तडका बसलेला आहे पहा तुम्ही. जिरं पण आहे ना जास्त जळलं पण नाही आणि जास्त कच्चं पण नाही राहिलं, एकदम मस्त स्मेल पण भारी येते. आणि आता ही मस्त गरमागरम दशमी आणि तिच्यावर ही शेंगदाण्याची चटणी.
आणि आता मग सगळेजण जेवायला आम्ही बसत होतो आणि सगळ्यांना वाढणं पण चालू होतं. परत मग ज्यांना कुणाला काय लागलं ते सगळे त्यांना पाहिजे हवं तसं घेत पण होते. पहिले यांना सगळ्यांना वाढून दिलं जेंट्सना.
आणि त्याच्यानंतर मग ताईंना वगैरे सगळ्यांना वाढलं, मी पण स्वतःचं वाढलं. मग आम्ही सगळेजण मस्त सोबत जेवण झाले आमचे. आणि मग लागली मी रात्रीचं जे आपलं आवरायचं होतं किचन वगैरे त्याच्यासाठी. आणि आज नेमकं पार्लरमध्ये क्लायंट आलेले होते ना, फेशियल वगैरे असलं मग कसं ते दोन तीन तास जास्त असं उभं राहण्यात येतं, त्याच्यामुळे पाय कोण खूप दुखत होते. आणि मला असं वाटत होतं की म्हटलं आता भांडे वगैरे सकाळीच आवरेल म्हटलं, पण मग एक विचार केला आणखीन सकाळी उठल्या उठल्या सगळं परत ते किचन तसंच पडलेलं दिसलं की आणखीन पुढच्या सकाळच्या कामांना आपल्याला लेट होतं परत आणि मग ते परत आळशीपणा येतो. त्याच्यामुळे मग मी म्हटलं चला थोडंसं मनावर दगड ठेवला आणि चल म्हटलं गड्या पटापट आधी किचन आवरून घेते आणि त्याच्यानंतर मग बघू मग आराम करते म्हटलं. पण आराम नाही केला मी, त्याच्यानंतर मग व्हिडिओ एडिट केला जो तुमच्यासोबत आला ना सकाळी आई पदयात्रा गेली होती तो, तर तो व्हिडिओ एडिट केला आणि त्याच्यानंतर मग झोपली. साधारण मला साडे अकरा बारा वाजले होते मग झोपण्यासाठी. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.